नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. घासून नाही तर ठासून येणार आहे, असा विश्वास पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी व्यक्त केला आहे. पलूस तालुक्यातील घोगाव येथे प्रचार दौऱ्यात जल्लोषात पदयात्रा काढण्यात आले. गावात ठिकठिकाणी जेसीबीतून पुष्पवृष्टी देखील करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीत हलगीच्या कडाडात स्वागत करण्यात आले. सुहासिनींनी औक्षण केले. पदयात्रा संपल्यानंतर पदयात्रेचे रूपांतर सभेमध्ये झालं. संग्राम देशमुख म्हणाले, घोगाव परिसरातील गावांमध्ये महापूर आला तेव्हा महायुतीचे सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं होतं. आपल्याला तात्काळ नुकसान भरपाई दिली होती. महायुतीने लाडकी बहीण, शेतकरी सन्मान अशा अनेक योजना राबवून त्याचा थेट लाभ तुमच्या खात्यामध्ये दिलाय. तुम्ही कोणत्याही घरात गेलात तर त्या घरातला कोणी ना कोणीतरी कोणत्या तरी योजनेचा लाभ घेतलेला आपल्याला पाहायला मिळेल. घोगाव परिसरातून मला मताधिक्य मिळेल यात अजिबात शंका नाही. मतदारसंघात तर वातावरण अतिशय चांगलं असून 1995ची पुनरावृत्ती होणार आहे. समोरच्या उमेदवाराने मंत्री असताना तुमच्यासाठी काहीही केलं नाही, त्यामुळे आता त्यांनी कितीही आगळेवेगळे प्रयोग केले, लोकांना बोलवण्याचा प्रयत्न केला, नको नको ते आमिष दाखवली तरी यावेळी आपण घासून नाही तर ठासून येणार आहोत, असा विश्वास संग्राम देशमुख यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद पाणीपुरवठा समितीचे माजी सदस्य संदीप पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष रोहित पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र पाटील, नंदकुमार माळी, शिवाजी चव्हाण, महादेव माळी, आनंदराव पाटील, मोहन पाटील, धनाजी चव्हाण, आशिष पाटील यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते. पलूस तालुक्यातील घोगाव येथे भाजपा उमेदवार संग्राम देशमुख यांची जोरदार पदयात्रा काढण्यात आली. Bureau report, 7 Star News.